पाणी भरलाय आणि या समोरच्या रूम आहेत ना, त्या पूर्ण बुडल्यात. बघू, ही एक गाडी बघू शकता, अख्खी बुरले. भरपूर पाणी आलाय. आम्ही नदीवर पाणी बघू शकता. ह्यो आमचा गणपती घाट आहे, गणपती घाटाच्या
अरे बाबा हो बघ,
राजाचा घर बुरला बुरला भाई. कसा
पाणी जास्त आहे. येऊ नको रे.
अभि आणि बघू शकता कसला स्पीडला आहे. सगळे मटनवाले आहेत. <laughs> मटन आणायला का? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. आज तुम्हाला पाणी दाखवतो. आमच्या गावात अख्खा पाणी भरले. आज आम्ही चाललो पाणी बघायला. तिघा जण आम्ही स्कूटीवर ट्रिपलिंग करून चालल्या आणि भरपूर पाणी आलंय, कमरेपर्यंत पाणी. आता जाऊन आलो, तुम्हाला परत एकदा जाऊन दाखवतो. आणि नदीवर चाललो तर नदी पण भरपूर पाणी आलंय. सगळे गावातली लोक तिकडेच गेल्या आणि मेन आमचा रोड आहे तोच बंद आहे. तो आपण तुम्हाला दाखवतो नदीवर जाऊन पहिले. यो आहे ना, यो मधीन बसून यो वावलेला डायरेक्ट तिकडे वालान गेलता, याला वाचवला सामान यांनी मी ना सामा.
पावलेला गेलतो, नशीब वाचवला हो, आता वाट लागली असती.
मग
हो आई घरी जा.
आता इकडे आमचे चाली आहेत, या चालींच्या पण तुम्ही बघू शकता कसला पाणी आले.
आमची भोकरपाडा आमचा
राजा पावाला आले का तू? चल, जास्त पाहू नका, आपण इथूनच सुरुवात केली पावाची. इथून चल जाऊ मस्त. पण इथली गाणी जायची इच्छा होत का? इथनं गाणीत ना. मनीष बुरशील बुरशील, जास्त पुढे जाऊ नको. कर जा, चल पुरं.
ये थांब संकेत, उरी टाकते.
उरडा सुरमार सुरमार समा समा सुरमार चल. आता हे समोर या चाली आहेत ना, यांच्या 50 रूम बुरल्यान, त्या पण जाऊन आपण बघू. आणि दुःख वाटतं जरा यांच्या पाणी बिणी जातं, कारण का बाजूलाच नदी आहे, त्या नदीवर पण जाऊन बघू आपण. दिवसाचा रस्ताच डायरेक्ट पॅक झाले. थांबा थांबा, का पाणी भरलाय आणि या समोरच्या रूम आहेत ना, त्या पूर्ण बुडल्यात. बघू शकतो तुम्ही. चला आपण कराशी जाऊया. कोण सूर मारत? पाम्या मारेल पाहिजे, पाम्याला मारायला सांग. पाम्याच्या हाईट जास्त बुरणार नाही ना. आता आपण बघू शकतो इथे त्या समोरच्या पण चाली बुडल्यात एक 50 पर्यंत आणि या साईडला पण बुडल्यात. अरे मासा आहे का काय? हे साप आहे, साप. साप म्हणजे नानेटी.
नको नको.
आले आले आले.
इकडचं तर सगळ्या चाली बुडल्यात, तुम्ही बघू शकता. भरपूर पाणी आलाय, गाड्या पण बुडल्यात. नदीवर जायचा मेन रोड बंद आहे, तर या चालींच्या आतमधून आतमधून आम्ही चाललो नदीवर. कुठं रे? अरे ती गाडी बुरले, ती बघ गाडी बुरले. बापरे, भरपूर पाणी झाले. मले मले बाकरा आता त्या साईडची. आता ही एक गाडी बघू शकता, अख्खी बुरले. आणि तिकडे ही माणसं चाल झाल्या. आम्ही शॉर्टकट रस्ता काढून या साईडची आलो, आता चाललो नदीवर. अख्खी टीम आहे. ए सामा, इकडे बघ, व्हिडिओ मध्ये फोटो काढून ठेवतो आधीच मी सगळ्यांचा फोटो काढून नंतर.
आंघोळ धुणार.
<laughs> पाणी बघू शकताय बघा, लांबूनच दिसतंय. आता आपण जाऊ नदीच्या जवळ आणि बघू. बाबा ते बघ कसला पाणी होतं इथून. आम्ही नदीवर पाणी बघू शकता. ह्यो आमचा गणपती घाट आहे. गणपती घाटाला पाणी लागलाय.
हे कमी झाला, कमी झाला, कमी झाला.
गणपती घाटाला लागलाय पाणी हे बघा.
या बा, इथं होता, इथं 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 धाड मारे होती तिकडे.
आणि या कमीत कमी 20 ते 25 स्टेप्स आहेत.
युवा बोललेला डाबा कमी झाला.
इकडचा नदी बघून झाली, आता तुम्हाला मेन रोड दाखवतो. आमचा मेन रोड अख्खा भरलाय बघा. आमची किती बसल्या टू व्हीलर वर. लय घाई आहे त्याला, जाऊन दे. आपण आस्ते आस्ते जाऊ आणि पाणी बघू कसं किती भरले तुम्हाला दाखवतो. तर गाड्या बघू शकतो तुम्ही किती लागल्यात.
लागेल ना बाजूला कुठेतरी.
आपली करायला लागली पाहिजे. तू बुरणार नाही हो, निकेतन नाही बुराचा. पाम्या तर कधीच नाही बुडू शकत भाई.
7 फूट साईन.
आता चला आपण जाऊ आतमध्ये आणि बघू. तर इथून सुरुवात आहे, कमीच आहे पाणी, पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला.
चावी आज तुझ्या काय रे? अरे बाबा, हो बघ, दरवर्षी
राजाचा घर बुरला बुरला भाई, कसला पाणी बघ.
पाणी वाढले जरा.
लय पैसे का तुझं घर बुरला. इकडे बघा, हा फार्म हाऊस आहे. फार्म हाऊस मधनं पाणी जास्त, कारण का त्या साईडला वल आहे. ए मागातपेक्षा सामा पाणी कमी झाले का रे, का वारले? नको.
नको नको, लय शिवा देतील मला गावात.
<laughs>
अरे पाणी कमी होईल पण लगेच.
नाही, पाणी तेवढाच आहे, पाणी तेवढाच आहे.
अरे फुटले तो पोस. ए पाणी जास्त आहे भाई. इकडे बघ. येऊ नको रे. संकेत जय विशालला.
भरपूर पाणी.
ए!
वारले भाई, बुरलो अर्धा बुरलो.
वार नाही पाणी. ए पाणी वाढले.
समा चल पावायला जायचं का?
काल सारखं पावलं जाऊ ना देव.
ए चला, आधी फोटो काढू प्रत्येकाचा आपण.
काल कसं आपण पोहत ना देव, आज जाऊ चला.
मी तू पाहिजे तर माझे मागचे व्हिडिओ बघ ना, त्याच्यात पाहून दाखव. चल मधीन जायचं पण करायला पावायचं
कुठं काल आम्ही मधीन पोहतो, आज गेलो ना, आज पिकाने गोल गोल फिरून तिकडं कारीन.
आज
फुल टाईट गांडूल बाबा टाईट आहे, गांडूल बाबा टाईट आहे.
कसला पाणी भाई. गांडूल बाबांनी 3 फेऱ्या मारल्या मगाशी.
टिकणार आहे रोड, टिकणार आहे.
कितना रस्ता आहे
गांधी बाबाला बक्षीस द्या रे, गांधी बाबाला बक्षीस द्या.
पाण्यात.
रास फेऱ्या मारल्या. सोय केलेली आहे हिमालयानी. एवढा पाणी पण मटण घ्यायला गेला आमच्यासाठी का या बघा कसल्या मटणाच्या विषयाने.
आणि तो एक पिशवी आता पोरांना गिफ्ट देणार आहे.
मला तर एक गिफ्ट देणार आहे भाई. धन्यवाद दादा. नको मला, नको मला, नको. अरे नको नको मला नको. अरे नको म्हणा का सगळे म्हणा.
घे मटन मुंडी.
सगळं आणले बा. संडेची फुल सोय आहे ना. जा बाबा.
लॉक काय हो?
यो बाय, यो तर बघा कसं चाल झाले आणि भरपूर पाणी आहे. आणि इथं पाणी लय वावत.
फायरमॅन काय बघ ड्युटी सोडित नाही. फायरमॅन ड्युटी साठी आले, पाऊस किती का
आमचा वायरमन पण बघा,
याला बोलतात
याला मेहनत आहे मेहनत.
गावात या तुमचा पाणी बघा कसं चालतं.
पाणी एकदम फोर्स मध्ये वाहत चालले, वाहत नाही तर. अभि यो रस्ता ना आपला रस्ता आहे यो इथं जा ना चालत चालत.
500 देते का बॉल?
500 नाही. आम्ही रस्ता पार केले फायनली.
चप्पल 800 रुपयाचं नुकसान झाले असता.
800 रुपयाचं नुकसान झालं असतं भाई आपलं आता.
आता तो नुकसान वाचलेला आहे थोडा.
फक्त कुठेतरी कव्हर करायला लागेल ना अभि. आणि ही आमची फरशी आहे, फरशीच्या वरून पाणी चालू आहे बघा. इथं पूर्ण खाली पाणी आहे.
खाली न्यायला काय त्याला खाली ना बुडायला पाहिजे.
कसला पाणी आले बघा, काय पाणी होता, अख्खा रस्ता पॅक. तर नदी आल्यावर नाही नदीचा पाणी बघा कसला. ब्रिजवर तर ब्रिजच्या इथून पण दाखवतो तुम्हाला. ही सगळी पब्लिक बघायला आले. आणि बघू शकता कसला स्पीडला आहे. हे समोर या साईडची हा पाणी आपला गाडेश्वर आणि मोरब्या धरणाच्या इकडची येत आहे. अभि टाकुरी चल.
जास्त वाटत असं वाटतं मला त्यांना साऱ्याची गरज आहे.
इथं नाश्ता करायला आलो, तर नाश्ता करून झाले तर चाललो परत पाणी बघायला. भाई पाणी बघायची लय हौस आहे आम्हाला.
पाणी बघून पाणी पण पिला जातो.
मग आता पाणी कमी होत चालले, नाही तर आम्ही सगळे मटणाच्या पिशव्या आणायला. सगळे पोरा बघू शकतोय बघा, सगळे मटणवाले आहेत. <laughs> मटण आणायला का पाऊस आले म्हणून. आणि भरले तर भाई डायरेक्ट घेऊन आले स्टॉक. कुठं बसणार आता?
मौसम मस्त ना,
घाटावर बसायला चालले.
पाणी
तुला कळला ना. पणस पणस. तुम्ही पाणी बघला किती आहे रे, रास पाणी होता. आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आमचा गाव बोरले.